मित्रांनो, या भागात मी आयुष्यभरात ज्या विविध घरांमधून निवास केला त्याच्याबद्दल आणि ती घरं कशी बांधली, कशी मिळवली याबद्दल सांगणारा हा थोडासा प्रवास तुम्हाला सांगतो. याचं शीर्षक अर्थातच आहे घर पाहावे बांधून किंवा सुंदर माझे घर. माझ्या दादाचे लग्न झाल्यावर घराजवळच आमची एक मोकळी जमीन होती. आईने मी व दादा या दोघाही मुलांना प्रत्येकाचे स्वतंत्र घर असावे या दूरदृष्टीने त्या मोकळ्या जमिनीत घर बांधायचा आग्रह धरला. ती हकीकत अगोदर सांगितलीच आहे. त्याच घराबाबतची ही पुढची कहाणी. आमचे ते घर बांधून झाल्यानंतर जवळजवळ 6-7 वर्षांनी आजूबाजूलाही घरे झाली. लक्ष्मीनारायण शेठ जाखोटिया आणि नायडू यांची आमच्या घरासमोरील दुमजली घरे आणि आमच्या घराच्या मागच्या बाजूस झालेली मधुसूदन टिळक यांची 3 मजली अन्नपूर्णा इमारत. तर आमच्या या घरासमोरच माझा चुलत भाऊ शरद याच्या मालकीची एक चिंचोळी 18 फूट रुंदीची मोकळ्या जमिनीची पट्टी होती. ती त्याने विकायला काढली. ती विकत घ्यायला पैसे अर्थातच बाबांकडे नव्हते, म्हणून त्यांनी म्हणजे माझ्या भावाने ती जमीन लक्ष्मीनारायण शेठ यांना विकायचे ठरवले. पण त्यांनी मात्र आमच्या बाबांसमोर एक वेगळाच प्रस्ताव ठेवला. त्या जमिनीचा आमच्या घरासमोरील निम्मा भाग आम्ही विकत घ्यावा आणि त्यांच्या घराचे पाठीमागील बाजूचा निम्मा भाग त्यांनी विकत घ्यावा. त्यांना आमच्या आर्थिक परिस्थितीची कल्पना होती. ते म्हणाले, आत्ता मी सर्व जमिनीचे पैसे शरदला देतो, तुम्ही तुमच्या अर्ध्या हिश्श्याचे पैसे मला सावकाश सावकाश द्या. तो त्यांच्या मनाचा खूपच मोठेपणा होता. आम्ही मग त्यांचे पैसे त्यांना आमच्याकडील दुधाच्या रतीब घालून परत केले. मला आठवते, त्यांनी दुधाच्या हिशोबासाठी एक डायरी घातलेली होती. त्यात दर महिन्याच्या दुधाच्या बिलाची वजावट ते लिहून देत असत. या समोरच्या अंगणात काही झाडेमाडे लावूया का, असे आईने बाबांना विचारले. बाबा म्हणाले, नाही, आधी जाखोटियांचे पैसे देऊन पूर्ण होऊ देत, मग पाहू. त्यांच्याकडे दूध घालायला मीच जात असे. शेवटी त्यांच्या देण्याचा हिशोब पूर्ण झाला तेव्हा हसत हसत लक्ष्मीनारायण शेठ यांनी ती डायरी माझ्याकडे दिली आणि ते म्हणाले, अशोक, आता पेढे खायला कधी येऊ तुमच्याकडे? आमच्या या घराला 7, खरे तर 6.5 खोल्या होत्या. त्यातल्या 2-2 खोल्यांचे 2 गाळे होते भाडे करूनकडे, म्हणजे आमच्या वापरात फक्त 2.5 खोल्या होत्या. एक उठा बसायची, एक बेडरूम वजा आणि छोट्या खोलीत स्वयंपाकघर.
त्यातच एक बाथरूमही होते. माझा विवाह झाल्यावर जागेची गरज वाढली. मला बँकेतून नाममात्र व्याजदराने गृहकर्ज मिळत होते. मला तेव्हा काहीतरी 20-25 हजार रुपयांचे कर्ज मिळाले. मग आम्ही स्वयंपाकघराची छोटी खोली मोडून तिथे एक मोठी RCC खोली बांधली. त्यात प्रशस्त स्वयंपाकघर, स्नानगृह, जरा मोठेसे देवघर होते. या नव्याने बांधलेल्या खोलीवरच्या छोट्या गच्चीत जायला जिना होता. आईने तिचे शिलाई मशीन जिन्याखालच्या खोलीत ठेवले होते. या बांधकामाबरोबरच आणखीही काही सुधारणा केल्या. या कामासाठी लागणारे ट्रकभर सर्व लाकूड सामान म्हणजे दारे, लोखंडी ग्रिलसह खिडक्या, माळ्यांसाठी फळ्या, वासे वगैरे अंजलीच्या वडिलांनी म्हणजे तात्या गानू यांनी देवरुखहून स्वतः तयार करून घेऊन पाठवले होते. अगदी ते बसवायला लागणाऱ्या कारागीर मजुरांसह. घराच्या या नव्या वाढव्याचे एवढे कौतुक होते आईबाबांना. या नव्या खोलीच्या गच्चीवर एक शेड केलेली होती. तिथे आम्ही कपडे वाळत घालत असू. कधी कधी कपडे वाळत घालणे, वाळलेले कपडे काढून आणणे हे काम माझ्याकडे असे. मागच्या इमारतीत साधारण त्याच उंचीवरील मजल्यावर एक रॉय नावाचे कुटुंब राहत होते. त्या रॉय भाभी मोठ्या विनोदी होत्या. त्या एकदा माझ्या पत्नीला म्हणाल्या, तुम्हारा हजबंड कपडे निकालते वक्त कितना अच्छा लगता है. आता ती हे विनोदाने म्हणाली की हिंदीच्या अज्ञानामुळे ते काही माहीत नाही. दरम्यान मोठ्या प्रयासाने मी घरातील दोनही भाडेकरूंना घराबाहेर काढू शकलो. त्यावेळच्या गरजेप्रमाणे घरातही बरेच बदल केले. त्या खर्चात खरे तर एखादे नवीन घर बांधून झाले असते. पुढे 10 वर्ष नोकरी झाल्यावर मी बँक सोडली तेव्हा मला मिळालेली तुटपुंजी फंड, ग्रॅच्युइटीची रक्कम या गृहकर्जाची परतफेड करण्यातच संपून गेली ते सोडा. पाटणकर वाड्यातच रस्त्यालगत माझ्या दोन काकांच्या वाटणीत गेलेली माडीवजा घराची आणि अंगणाची मिळकत होती. ही माझ्या आजोबा पणजोबांनी बांधलेली पहिली घराची मिळकत होती. आमचे मूळ वडिलोपार्जित घर. त्यातली दुमजली माडीची इमारत काकांची, तर रस्त्यालगतचा शेडवजा बांधकाम असलेला इमला माझ्या दुसऱ्या काकांच्या मुलाचा, माझा चुलत भाऊ शरद याचा होता. या शेडवजा बांधकामाला लागून त्याच्याच मालकीची सुमारे 15 फूट बाय 15 फूट मोजमापाची एक अंगणवजा खुली जमीन होती. बँकेत नोकरी लागण्यापूर्वी मी सुरू केलेल्या टायपिंग सेवा म्हणजे कॉपी किंग आणि कोकणातील पदार्थ विक्रीच्या कोकण वैभव या दुकानांसाठी किंवा व्यवसायासाठी एक लाकडी खोका टपरी बांधलेली होती. ती उभारताना आजूबाजूच्या नातेवाईकांशी जरा खटके उडालेच. बाबा म्हणायचे, जाऊ दे ना, कशाला उगाची खटखट. पण माझी आई माझ्या निर्णयाच्या पाठीमागे ठामपणे उभी होती. सर्व कायदेशीर पूर्तता करून मी ती टपरी बांधली आणि व्यवसायही सुरू केला. बँकेत नोकरी करत असतानाही हा व्यवसाय सुरूच ठेवलेला होता. पुढे काही काळ या टपरीचा उपयोग माझा पुतण्या रवींद्र याला इलेक्ट्रिकल दुकानासाठी तात्पुरती सोय म्हणून, तर माझे एक स्नेही मित्र सुहास उपाख्य चंदू जोशी यांचे गॅरेज व्यवसायासाठी आणि नंतर राजन शेटे यांना जनरल स्टोअर दुकानासाठीही झाला होता. मी वकिली सुरू केल्यावर रस्त्यालगत एखादे व्यवस्थित बांधलेले ऑफिस असावे म्हणून मी झेनिथ रोड कॉर्नरवर नव्यानेच बांधल्या जात असलेल्या इमारतीत एक दुकानाचा गाळा खरेदी घेण्याचा व्यवहार ठरवला. त्या इमारतीच्या मालकीणबाईंना काहीतरी 25,000 रुपये ॲडव्हान्स सुद्धा दिला. उरलेली रक्कम मी 6 महिन्यात पुरी करून कागद करून घ्यायचे ठरले. बहुधा त्या बाईंना माझ्यापेक्षा जास्त रक्कम देणारे कोणीतरी गिऱ्हाईक भेटलेले असावे. एके दिवशी मी आणि माझा चुलत भाऊ शरद हे माझ्या घरी बसलेलो असताना त्या बाई तावातावाने माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, 15 दिवसात उरलेले पैसे द्या, नाहीतर व्यवहार रद्द. मी पण त्यांना म्हणालो, असा कसा शब्द फिरवता, 6 महिने मुदत ठरली आहे. पण त्या काहीतरी बरळत निघून गेल्या. शरद दादाने विचारले, हा काय प्रकार आहे? मग त्याला मी माझी ऑफिसची अडचण आणि त्यासाठी ठरवलेला तो व्यवहार सांगितला. माझा भाऊ त्या बाईंच्या वागण्या बोलण्याने संतापलेला होताच. तो म्हणाला, आत्ताच्या आत्ता त्या बाईकडे जा आणि त्यांना दिलेले पैसे लगेच परत मागून आण. रस्त्यालगत त्याची जी चाळवजा इमारत होती त्यातील माझ्या दुकानाच्या टपरीलगतच्या 2 खोल्या भाडेकरूंकडे होत्या. उरलेली पूर्वेकडून दरवाजा असलेली खोली त्याने मला उघडून दिली. म्हणाला, त्या बाईंकडून परत घेतलेल्या पैशातून ही तुला हवी तशी दुरुस्त करून घे आणि ऑफिस सुरू कर. झालं. मी पहिला बेत रद्द केला आणि या खोलीची छानशी डागडुजी करून घेतली. मग काही दिवसांनी माझ्या मनात काय आले कोणास ठाऊक, <clears throat> मी भावाला विचारले की त्याचा तो चाळ वजा इमला, त्याखालील जमीन मला टपरीसाठी दिलेल्या जमिनीसकट मला विकत देशील का? अर्थात माझ्याकडे इतके पैसे आत्ताच नाही आहेत, हळूहळू करून दे. शरद दादा हसला, म्हणाला, त्याच्याही मनात तसेच काहीसे चालू होते. किंमत ठरली, हळूहळू करून ठरलेली रक्कम त्याला दिलीही. मग तो म्हणाला, अरे एकदा खरेदी खत पूर्ण करून घे. पण तत्काळ खरेदी खत करून घेणे मला प्रशस्त वाटले नाही. यथावकाश या सर्व मिळकतीचे खरेदी खत मी माझी पत्नी अंजली हिच्या नावे पूर्ण करून घेतले. भाडे करून बरोबर बोलणे करून त्यांना पूर्वेकडील 2 खोल्या स्थलांतरित केले आणि टपरीलगतची खोली माझ्याकडे घेतली. मग त्या खोलीची माझ्याकडील टपरीसह चांगली डागडुजी केली आणि तिथे माझ्या वकिलीचे जे ऑफिस होते त्याचेही स्थलांतर केले. या दुरुस्तीच्या वेळेस आसपासच्या बराच लोकांचा बराच विरोध झाला. याही वेळेस आई माझ्या पाठीशी ठामपणे उभी होती. माझे एक वकील मित्र मला म्हणायचे, जाऊ दे ना अशोकराव, भांडण तंटा करण्यापेक्षा सोडून देस ती जागा. मी त्यांना सांगायचो, वकील साहेब, मी राहतो ते घर खूप आत आहे, लढाई चालू आहे रस्त्यावर, मला कसला आलाय त्रास.
मग ही नातेवाईक मंडळी आणि त्यांचे गणगोत खोपोलीच्या नगराध्यक्षांना बरोबर घेऊन पार नगरपालिकेत आणि प्रभारी मुख्याधिकारी म्हणून काम करणाऱ्या मामलेदार साहेबांकडे तक्रार घेऊन गेले. सारख्या सारख्या तक्रारी ऐकून भंडावून गेलेले मामलेदार साहेब रागारागाने जीप घेऊन साईटवर आले. त्यांनाही हा गुंड विजय महादेव पाटणकर कोण आहे हे बघायचे असावे. आजूबाजूचे विघ्नसंतोषी सुद्धा मजा बघायला जमा झाले. मला खूप अपमानित झाल्यासारखे वाटले. मामलेदार साहेबांना सर्व कागदपत्र दाखवले, मात्र त्यांचा पारा एकदम खाली आला. आता मला माझे हे बांधकाम पाडावे लागणार अशी खुशीत गाजरे खाणाऱ्यांना तो मोठा धक्काच होता. मामलेदार साहेबांनी तक्रारदार, त्यांचा गोतावळा आणि नगराध्यक्षांना जवळ बोलावले आणि त्यांना सुनावले, परत असल्या तक्रारी घेऊन माझ्याकडे येत जाऊ नका आणि यांच्यासारख्या माणसाविरुद्ध तर नाहीच नाही. मलाही त्यांनी सांगितले, काम करताना आजूबाजूच्या लोकांची लाईट व्हेंटिलेशनची अडचण होऊ नये इतकी काळजी घेता आली तर बघा. मामलेदार साहेब आले तसेच घाईने निघूनही गेले. मग सगळी पांगापांग झाली. तक्रारदार तर माझे नातेवाईकच होते. Blood is thicker than water या न्यायाने आमचे संबंध सुरळीत झाले. इतर बाजार बुणग्यांना मात्र चांगलाच धडा मिळाला. या प्रसंगानंतर कोणीही माझ्याशी वाकड्यात जाण्यापूर्वी 10-10 वेळा विचार करू लागला. या इतक्या तणावाच्या परिस्थितीला तोंड देत मोठ्या धाडसीपणे हे बांधकाम पार पाडणारा माझा मित्र विजय चोपडे याचा उल्लेख केला नाही तर मात्र मी खरोखरीच कृतज्ञच ठरेन. सुरुवातीला 1986 ते 1994 पर्यंत खालापूर, पनवेल, अलिबाग कोर्टात मी वकिली काम केले. पण कोर्टाच्या या त्रिस्थळी यात्रेत माझे मन रमले नाही. खोपोलीला घर कायम ठेवून पुण्याला जाऊन वकिलीचे ऑफिस सुरू करावे व पुढे मुलांच्या शिक्षण इत्यादीचा विचार करता तिथे स्थायिक व्हावे असा बेत मी आईला सांगितला. अर्थात तिनेही आनंदाने त्याला संमती दिली. पुण्यात एक दोन रिसेलचे फ्लॅट बघायला आईही आमच्याबरोबर आली होती. 1994-95चे सुमारास PD Kunte साहेब आणि माझे एक पक्षकार आणि मित्र शशिकांत पटवर्धन यांच्या भरवशावर पुण्यालाही व्यावसायिक काम करायला आठवड्यातून एक दिवस आड असे 3 दिवस मी खोपोलीहून येऊन जाऊन करू लागलो. काही दिवस कुंटे साहेबांच्या जंगली महाराज रस्त्यावरील ऑफिसातील एका खोलीत माझे ऑफिस होते. मग मित्रमंडळ जवळील पाटील प्लाझा इमारतीतील शशिकांत पटवर्धन यांच्या ऑफिसमध्ये माझे बस्तान असे. ते ऑफिस मी आणि श्री सचिन रानडे नावाचे चार्टर्ड अकाउंटंट असे एकत्रात वापरत असू. माझे प्रमुख पक्षकार होते वाकडेवाडीला थर्मॅक्स आणि कॅम्प परिसरात कल्याणी इस्टेट. मी खोपोलीहून सकाळी 6 वाजता निघून सिटी बसने लोणावळा आणि लोकल ट्रेनने पुण्यात शिवाजीनगरला साधारण 9-9:30 वाजता पोहोचत असे. मग जंगली महाराज रस्त्यावरील पांचाली हॉटेलात नाश्ता करून मित्रमंडळकडे जात असे. पण पुढे पुढे असे व्हायला लागले की तिथे पोहोचल्यावर मला निरोप मिळायचा की माझे काम थर्मॅक्समध्ये आहे किंवा शिवाजीनगर कोर्टात. शेवटी मी जंगली महाराज रस्त्यावर एक लिमये म्हणून वकील होते, त्यांच्या घरात जिन्याखालच्या चिंचोळ्या जागेत ऑफिस थाटले. आर्थिक आढावा घेतल्यावर पुण्यात स्वतंत्र निवासी सदनिका आणि वेगळे ऑफिस विकत घेणे शक्य होण्यासारखे नव्हते. मग कोथरूड, पाषाण, औंध वगैरे पर्यायांचाही विचार झाला. पुण्यात आम्ही पूर्वी येत असू तेव्हा माझी बहीण मंगल हिच्या फ्लॅटवर राहत असू. त्यांचा फ्लॅट सदाशिव पेठेत शिवाजी मंदिर रस्त्यावर आहे. हा परिसर खरोखरीच पुण्याचा मध्यबिंदू होता आणि आहे. तिथून Lakshmi road, Bajirao road, Tilak road, Mandai आणि इतर मार्केट, नाट्यगृह, शाळा वगैरे सर्व सोयी चालत जावे इतक्या अंतरावर आहे. वकिली व्यवसायाच्या दृष्टीने लागणारी कोर्ट आणि इतर कार्यालयेही रिक्षाच्या 1 मीटर भाड्यात जाता येईल इतकी जवळपासच आहे. Shivajinagar railway station, ST stand, Swargate ST stand ही देखील तशाच अंतरावर आहे. माझ्यासाठी निवासी आणि व्यावसायिकदृष्ट्या हा परिसर खरोखरच अतिशय योग्य आणि सोयीचा होता. अर्थातच सर्व दृष्टीने सदाशिव पेठेतील भरतनाट्य मंदिर परिसर हाच उत्कृष्ट पर्याय असला तरी तिथे त्या मानाने जागांची किंमत जरा जास्तच वाटत होती. खोपोलीला निवासी सदनिकांचा दर 550 रुपये चौरस फूट इतका होता, तेव्हा सदाशिव पेठेत तो 1750 म्हणजे 1750 रुपये चौरस फूट इतका दर होता. खोपोलीचे घर विकून 12-13 लाख आले तरी वरचे आणखीन 10-12 लाख कुठून उभे करायचे हा मोठा यक्ष प्रश्नच होता. तरीही त्या भागात नव्याने बांधकाम सुरू होत असलेल्या इमारतींचा शोध आम्ही घेऊ लागलो. भरतनाट्य मंदिर चौकालगत लिमयेवाडीच्या सुरुवातीलाच एक नवीन बिल्डिंगचे काम सुरू होते. आम्ही त्या इमारतीचे मालक ज्योतिर्लिंग देवस्थान यांचे ट्रस्टी श्री घारे यांना भेटलो, पण त्यांनी सरळ सांगितले त्यांचे सर्व फ्लॅट अलॉट झालेले आहेत, आता एकही फ्लॅट तिथे शिल्लक नाही.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.